किंवा तुमचा स्वतःचा त्या वेळेचा असा प्रेरणा मंत्र काय की बाबा आता ह्या प्रेरणा मंत्र म्हणला आणि मी परत अ, ह्याला लागलो?
तर दोन वेळा असं झालं की मला असं वाटलं की आता आपण खूप म्हणजे लो लेवलला आहे आणि आता उडी खूप मोठी घ्यायला लागणार आहे.
हां.
तर पहिलं तर मी जसं म्हणालो की एअरफोर्सला जेव्हा मी दुसऱ्यांदा मेडिकली आउट झालो तेव्हा असं झालं होतं की अरे यार, आपण एक शरीराचं हाड, एक अंगठा दिलेला आहे आणि तरीही आपण आत जाऊ शकत नाही.
हो. हं. आत जात नाही. हां.
मला मेन्सला सातशे नव्वद मार्क होते, पण इंटरव्ह्यूला खूपच कमी म्हणजे एकशे पन्नास मार्क आले.
हां.
त्याच्यामुळे असं झालं की आता दोन महिन्यात मी काय काय केलं पाहिजे.
काय?
हे दोन क्षण असे होते की जेव्हा मला वाटलं की आपण आता खूप एक मोठी उडी मारायला पाहिजे. तर त्याचं उत्तर देताना की मी त्याच्याशी कसं कोपअप केलं, तर मला एकांनी असं सांगितलं होतं की तुम्हाला जर बाहेरून मोटिवेशन घ्यायची गरज पडली तर त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही आतून इतके मोटिवेटेड नाहीये.
हां. हं. हां. हां, हां.
त्याच्यामुळे मी पहिल्यांदा तर स्वतःलाच सांगितलं की इथं रडत बसून, मायूस होऊन किंवा नशीब, देव, स्वतःचा परफॉर्मन्स ह्याला दोष देण्यापेक्षा स्वतःलाच इतकं काबिल केलं पाहिजे की पुढच्या वेळी शंभर टक्के आपण बाहेर निघून जाऊया परीक्षेतून.
हं.